आज आपण बटाट्याचे पांढरे शुभ्र आणि वर्षभरासाठी साठवणीचे वेफर्स बनवणार आहोत. इथे मी 4 किलोच्या प्रमाणामध्ये रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली.
वेफर्स हे वाळल्यानंतर असे पांढरे शुभ्र असायला हवे, त्याचसोबत तळल्यानंतर देखील हे पांढरे शुभ्र असायला हवेत, लाल आपले वेफर्स पडणार नाहीत. यासाठी खूप साऱ्या टिप्ससोबत ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी ही नक्की शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. अगदी सुरुवातीपासून बटाटा कोणता निवडावा, त्याचसोबत तो किती पाण्याने धुतला पाहिजे आणि मिठाचं प्रमाण आणि त्याचसोबत तुरटीचं देखील प्रमाण मी इथे योग्य सांगितलेलं आहे. ही रेसिपी डिटेलमध्ये फॉलो केली तर तुमचे देखील वेफर्स असे पांढरे शुभ्र हे येणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता बटाटा हा वेफर्ससाठी आपल्याला परफेक्ट असा निवडून घ्यायला हवा, म्हणजे पांढरे शुभ्र वेफर्स येतात. इथे बघा काळ्या मातीतील हा बटाटा वापरलेला आहे. इथे बघू शकता अशी काळी माती याला लागलेली आहे आणि बटाटा हा जाड सालीचा आहे, ज्याचे असे पांढरे शुभ्र हे वेफर्स बनून तयार होतात. बटाटा हा आकाराने मोठे बघून घ्यायचे आहे, ज्यामुळे वेफर्स हे पांढरे शुभ्र होतात. आता सर्व बटाट्याची साल काढायची आहे आणि साल काढल्याबरोबर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे, ज्यामुळे हवेच्या संपर्कात येऊन काळा पडणार नाही, याची देखील काळजी घ्यायची आहे. बटाट्याचे वेफर्स करत असताना पाण्याचा हा वापर जास्त करायचा आहे आपल्याला, म्हणजे आपले वेफर्स अजिबात काळे पडणार नाहीत. याच पद्धतीने सर्व राहिलेले 4 किलो बटाट्याचे साल मी इथे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर हे पाण्यामध्ये असे बुडवून ठेवले, ज्यामुळे हे काळे पडणार नाहीत. त्याचसोबत आता वेफर्सची खिसणी घेतलेली आहे आणि सर्व वेफर्स हे आपण तयार करून घेणार आहोत. वेफर्स पाडत असताना देखील ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, म्हणजे बटाटा अजिबात काळा पडणार नाही. इथे बघा मस्त मोठ्या आकाराचा बटाटा असल्यामुळे वेफर्स देखील त्याचे असे छान मोठे मोठे पडलेले आहेत आणि पाहिजे तेवढे पातळ आपण हे बनवू शकतो. बनवल्यानंतर देखील आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला ही वेफर्स बनवायची पूर्वतयारी एक दिवसाने आधी करायची आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला वेफर्स बनवायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री बटाटे साळून व त्याचे वेफर्स बनवून आपल्याला घ्यायचे आहे, ज्यामुळे रात्रभर पाण्यामध्ये राहतील. आपण त्यामध्ये तुरटी देखील फिरवणार आहोत, म्हणजे त्याचा स्टार्च हा पूर्णपणे कमी होईल. सुरुवातीला इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे बघा अगदी आता नितळ असं पाणी दिसत आहे, अजिबात धुसर पाणी नाही आहे. आपण स्टार्च याचा पूर्ण काढून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये तुरटीचा खडा हा एका मिनिटासाठी आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये तुरटी घालायची नाही, फक्त खडा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे.
म्हणजे रात्रभर हे पाण्यामध्ये राहिल्यामुळे पूर्ण स्टार्च याचा कमी होईल तुरटीमुळे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे काढून घेतलेले आहेत. इथे बघा किती पांढरे शुभ्र झालेत. आता यासाठी वापरायचं आहे आपल्याला तुरटीचं प्रमाण, ते अर्धा चमचापेक्षा कमी घेतलेलं आहे. आणि मीठ म्हणाल तर इथे 3 चमचे पूर्ण मोठे भरून घ्यायचं आहे. इतकं मीठ अगदी परफेक्ट होतं. मीठ इथे जास्त वापरायचं नाही आहे आपल्याला, वाळल्यानंतर हे वेफर्स कमी होतात, त्यासाठी मीठ अगदी बेतानेच वापरायचं आहे. एवढे वेफर्स बनवणं गॅसवरती शक्य नव्हतं, बाहेर चुलीवरती मी पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये घेतलेली मीठ आणि तुरटी ही घालायची. पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये आपले वेफर्स सोडायचे आणि वेफर्स हे 5 ते 6 मिनिटासाठी खळखळून पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. वेफर्सचा कलर हा असा ट्रान्सपरंट झाला आहे तर आपले वेफर्स हे तयार झालेले आहेत. तरी देखील मी तुमच्यासोबत अगदी परफेक्ट वेफर्स हा शिजला आहे हे कसं बघायचं हे सांगणार आहे. ताटामध्ये 2 ते 3 वेफर्स हे काढून घेतलेले आहेत आणि याला मी ज्याप्रमाणे आपण पेपर फाडतो त्याप्रमाणे फाडून बघायचं आहे. अगदी हे खालीपर्यंत कट होत असेल याचा अर्थ आपले वेफर्स हे परफेक्ट असे शिजलेले आहेत. पूर्णपणे पेपरसारखे खालीपर्यंत फाटत आहेत. हेच प्रमाण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे तळल्यानंतर अगदी कुरकुरीत हे वेफर्स बनवून तयार होतात. चाळणीमध्ये सर्व वेफर्स काढून घेतलेले आहेत आणि मी कपड्यावरती हे सर्व वाळत घातलेले आहेत. प्लास्टिकच्या पिशवीवरती किंवा कपड्यावरती तुम्ही असे थोडी थोडी जागा सोडून सेपरेट असे वाळत घालायचे आहेत, ज्यामुळे हे चिटकणार नाहीत. एकमेकांना वेफर्स चिटकल्यानंतर ते तेलात देखील वेगळे होत नाहीत आणि वेफर्स हे तुटतात. त्यामुळे वाळत घालताना असे सुट्टे सुट्टे वाळत घालायचे आहे. आणि यासाठी अगदी खूप एका दिवसाचं ऊन देखील कडकडीत हे पुरेसं होतं. तर एका दिवसामध्येच आपले वेफर्स हे वाळून तयार झालेले आहेत. वाळण्यापूर्वीचा रंग बघा आणि वेफर्स हे वाळल्यानंतरचा रंग बघा, अगदी जशास तसा पांढरा शुभ्र असा रंग याचा आहे आणि छान पातळ असे ट्रान्सपरंट आपले वेफर्स बनून तयार झाले. आता तुम्ही वर्षभरासाठी किंवा 2 वर्षासाठी साठवून ठेवले तरी देखील याचा रंग बदलणार नाही. त्याचसोबत चवीला देखील अगदी परफेक्ट मीठ वापरल्यामुळे खूप छान होतात. ही रेसिपी नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे देखील वेफर्स हे चुकणार नाहीत. तयार झालेले आहेत आपले 4 किलोचे साधारणतः एवढे वेफर्स. तुम्हाला अंदाजा येईल 4 किलोमध्ये एवढे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग हे आता मी तळून दाखवणार आहे. तळल्यानंतर देखील याचा रंग हा पांढरा शुभ्रच आहे. याच पद्धतीच्या वाळवणाच्या अजून देखील रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करील त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. त्याचसोबत रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वाळवणाच्या साध्या, सोप्या आणि परफेक्ट रेसिपीसोबत.